नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी खूप असतात, तर पैशाची तंगी भासते. कुणाला पैसे भरपूर येतात पण ते महिन्याच्या शेवटपर्यंत ते पैसे पुरत नाही. म्हणून काही आपण महालक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्या घरात जर श्रीयंत्र जर असेल तर ते आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो. घरात श्रीयंत्र लावण्याचे भरपूर फायदे असेल, जर तुम्हाला माहीत नसतील तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर धनधान्याला कधीच कमी पडत नाही. प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असतो, परंतु तरीही काही कारणामुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ त्याला मिळत नाही. यासाठी आपल्या धर्मग्रंथामध्ये धन कमवण्याचे अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. त्यापैकीच एक आहे श्रीयंत्र. त्या श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानले जाते. श्रीयंत्र हे देवीला लक्ष्मी प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. असे मानले जाते की श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टल स्फटिक चे श्रीयंत्र सर्वोत्तम मानले जाते. म्हणून प्रत्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना अवश्य करतात व पूजा करतात. मात्र श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. असे मानले जाते की या नियमाचे पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचे फळ मिळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार घरी जर श्रीयंत्र बसवायचे असेल तर पूर्णपणे हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. शुभ मुहूर्त आणि योग्य दिशेला स्थापन करा. घरामध्ये श्रीयंत्र बसवण्यापूर्वी एखाद्या ज्योतिषाकडून श्रीयंत्राची स्थापना करण्यासाठी शुभ वेळ, दिशा जाणून घ्यावी. हिंदू धर्मग्रंथानुसार शुभ काळात केलेले कार्य शुभ फल देते. यामुळे कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी शुभ काळ आणि दिशाचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीचा अंश. हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की श्रीयंत्र हा देवीचा लक्ष्मीचा अंश आहे. त्यात श्री महालक्ष्मी वास करते. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवला जातो तेथील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असाही समज आहे. यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणतीही अडथळा येत नाही. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणे खूप फायदेशीर आहे. श्रीयंत्र धारण केल्याचा फायदा. हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले असे आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि पूजा केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करते. व श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायामध्ये यश, सुख, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. ओमच्या या शक्तीचे रहस्य अगाध, फक्त नामस्मरणाचा कसा असतो हा फायदा आहे. दिलेली माहिती पूर्ण पूर्ण श्रीयंत्रावरची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की लाईक करा.
श्री स्वामी समर्थ जय
श्रीयंत्र हे हिंदू धर्मामधील एक महालक्ष्मीचे प्रतीक आहे. या यंत्राची पूजा केल्याने आपल्या घरात नेहमी सकारात्मकता नांदते आणि संपत्ती, सुख, ऐश्वर, धनधान्य प्राप्त होते. श्रीयंत्राचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी धनाची देवता मानले जाते. श्रीयंत्राची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. श्रीयंत्राची पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रीयंत्राची पूजा केल्याने आपल्या घरातील नियमित कामे ही वेळेवरती होतात. श्रीयंत्राची पूजा केल्याने मन शांत आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. श्रीयंत्राची पूजा केल्याने आध्यात्मिक प्रगती होते. श्रीयंत्राची पूजा केल्याने एकाग्रता वाढते. श्रीयंत्राची पूजा केल्याने आपल्या घरातील दरिद्रता दूर होते. श्रीयंत्राची पूजा केल्याने आंतरिक प्रबोधन होते. श्रीयंत्राला नवचक्र आणि महामेरू असेही म्हणतात. श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा केल्याने श्रीलक्ष्मी आणि संपत्ती, ऐश्वर, सिद्धी प्राप्त होते. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारा उत्तम असा उपाय आहे. असे मानले जाते की श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने लक्ष्मी देवीची आपल्यावरती विशेष कृपा होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टल स्फटिक श्रीयंत्र सर्वोत्तम मानले जाते. म्हणून कित्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची पूजा नक्की स्थापना करतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.